मुख्यमंत्री बोलतात, आपण थेट जाऊयात.
लोक तसं करतायत. पुन्हा एकदा सांगतो की जे लोक बॅनर आणि पोस्टर लावतायत तसं करतायत. पुन्हा एकदा सांगतो की जे लोक बॅनर आणि पोस्टर लावतायत त्यांना पण सांगतो, लावू नका, मला ते आवडत नाही आणि तुम्ही बॅनर आणि पोस्टर लावून मला खुश करू शकणार नाही. तुम्ही मला मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जर निधी दिला तर मला त्याचा जास्त आनंद होईल.
तर उद्या काही विशेष प्लान तुमचा आहे असं कळतं आहे. गडचिरोलीला जाणार आहात एकूणच?
माझा निश्चितपणे माझा त्या संदर्भात जायचा माझा विचार आहे. आणि शेवटी काय की वाढदिवस हा कुठल्याही दुसऱ्या दिवसासारखा असतो, तो काही वेगळा थोडी असतो.
सर, आज मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्वाचा निर्णय दिला आहे. बॉम्बस्फोट प्रकरणातील जे आरोपी आहेत त्यांना निर्दोष सोडलं आहे. निर्दोष सोडण्याची ऑर्डर जी आहे ती कोर्टाने दिली आहे.
आपल्या सगळ्यांकरताच हा निर्णय अतिशय शॉकिंग अशा प्रकारचा निर्णय आहे. याचं कारण की खालच्या कोर्टाने त्या संदर्भात निर्णय दिला होता आणि 2006 साली हा बॉम्बस्फोट झाल्यानंतर त्यावेळेस ATSने आरोपी पकडले होते, पुरावे जमा केले होते, ते पुरावे कोर्टासमोर सादर केले होते. त्यामुळे अशा प्रकारचा निर्णय येणं हे निश्चितच धक्कादायक आहे. मी अजून काही पूर्ण निर्णय वाचलेला नाही, पण मी तात्काळ आपल्या जे काही वकील आहेत त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना मी सांगितलेलं आहे की आपण सुप्रीम कोर्टमध्ये याला चॅलेंज केलं पाहिजे आणि आमचा प्रयत्न आहे की लवकरात लवकर सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन या निर्णयाला आम्ही चॅलेंज करू.
सर, कृषी मंत्र्यांचा एक व्हिडिओ जो आहे तो कालपासून व्हायरल होतो आहे.
सर, पण या एका निर्णया
कुठेतरी विधान भवनामध्ये ते रमी खेळताना दिसत आहेत आणि या विरोधात विरोधकांकडनं मोठा आक्षेप.
मला असं वाटतं की अतिशय चुकीचं आहे. अशा प्रकारे विधान भवनामध्ये ज्यावेळेस चर्चा चालते त्यावेळेस आपलं कामकाज नसलं तरीही आपण त्या ठिकाणी सिरियसली बसणं गरजेचं आहे. साधारणपणे एखादे वेळेस असं होतं की तुम्ही कागदपत्र वाचता, बाकी गोष्टी वाचता, पण रमी खेळतानाचा व्हिडिओ हा काही निश्चितच योग्य नाही. अर्थात त्यांनी त्या ठिकाणी खुलासा देखील दिलेला आहे की मी काही रमी खेळत नव्हतो, अचानक ती पॉपअप झाली. पण ते जरी त्यांनी सांगितलेलं असलं तरी एकूण जे काही घडलेलं आहे ते काही आम्हाला भूषणावं नाही.
सर, उच्च न्यायालयाने जो खरं तर निर्णय दिला आहे त्यामुळे कुठेतरी आता असं एक्सटर्नल कंट्रीजमध्ये होऊ शकतं की आपण भारतामध्ये काही केलं, आपल्याला कितीतरी वर्षांनी निर्दोष सुटका होऊ शकते. हा एक संदेश जाईल का या एका निर्णयामुळे?
नाही, मला असं वाटतं एका निर्णयाने असा संदेश वगैरे जाण्याचं काही कारण नाही आहे. शेवटी भारतामध्ये एक फ्री अँड फेअर ट्रायल होते, त्याच्यामध्ये न्यायाधीश आपला निर्णय देत असतात. आता आपण उलटा विचार केला तर अनेक मोठ्या मोठ्या लोकांना, मोठ्या मोठ्या म्हणजे ते मोठे नाही आहेत, नालायक आहेत, पण अशा नालायक लोकांना मोठं त्या ठिकाणी आतंकवादी घटना ज्या ज्या लोकांनी केल्या त्यांना फाशीची शिक्षा देखील आपल्या न्यायालयाने दिलेली आहे. त्यामुळे असं काही समजायचं कारण नाही आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कल आपका बर्थडे है, आपने आपके सभी कार्यकर्ताओं को एक अलग आदेश दिया है कि मेरा बर्थडे कुछ अलग तरीके से मनाया जाए.
देखिए, मैं इतने सालों में सभी को ये हमेशा कहता हूँ कि जन्मदिन पर होर्डिंग्स और बैनर न लगाए, उसकी जगह कोई रचनात्मक कार्य करे. इस बार मैंने सबको ये कहा है कि होर्डिंग और बैनर पर पैसा खर्चा करने की जगह वो सारा पैसा मुख्यमंत्री सहायता निधि में वो दे, जिसके कारण मुख्यमंत्री सहायता निधि के माध्यम से जो हमारे पेशेंट्स हैं उनको मदद करने में मुझे सहायता होगी.
सर,
हनी ट्रॅपच्या मुद्द्यावर काय सांगा, कारण विपक्षीय नेते जे आहेत ते अनेक आरोप करतात आपल्या.
आज संजय राऊत यांनी एक त्यांच्या माध्यमाशी संवाद साधताना फोटो दाखवला आहे. लोढा कार्यकर्ते आहेत, त्यांचा तुमच्यासोबतचा फोटो त्यांनी दाखवला आहे.
असं आहे, पहिली गोष्ट तर हा जो काही लोढा आहे याचे सगळ्यांसोबत फोटो आहेत, शरद पवार साहेबांसोबतही आहेत, सगळ्यांसोबतच फोटो आहेत. हे असल्या फोटोने काय होत नाही. आत्ताच्या परिस्थितीमध्ये कुठलेही पुरावे द्यायचे नाहीत आणि नुसतं हवेत बोलत राहायचं. माझी माध्यमांना विनंती आहे, एकदा मागा ना पुरावे, पुरावे तर दिले पाहिजेत. पुरावे न देता दिवसभर काहीतरी बोलत राहायचं आणि वायफळ चर्चा करायची, अशा वायफळ चर्चेला उत्तर द्यायला मला थोडी वेळ आहे. बघा, मी विरोधी पक्षात होतो, जेव्हा आरोप केला पुराव्यासहित केला, एकही आरोप परत घ्यावा लागला नाही, एकही पुरावा खोटा ठरला नाही. याला विरोधी पक्ष म्हणतात.
सर, बॉम्ब ब्लास्ट के बारे में जो बॉम्बे हाई कोर्ट ने जो बड़ा निर्णय दिया, उसके बारे में क्या कहेंगे?
देखिए, जो बॉम्बे हाईकोर्ट ने जो निर्णय दिया है ये हम सबके लिए बहुत शॉकिंग इस प्रकार का निर्णय है. हम सुप्रीम कोर्ट में इसको चैलेंज करेंगे.
Thank you sir.
मुख्यमंत्र्यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केलंय. कोकाटेंचं वर्तन चुकीचं असल्याचं स्पष्टपणे मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय. विधानसभेत रमी खेळणं चुकीचं आहे. आपला विषय जरी नसेल तरी सुद्धा इतर विषयांमध्ये सुद्धा गांभीर्यानं सहभागी होण्याची गरज त्यांनी या निमित्तानं व्यक्त केली. त्याचबरोबर त्यांनी लोढा संदर्भात सुद्धा भाष्य केलेलं आहे. लोढाच्या संदर्भात जे आरोप होत आहेत त्या आरोपांचे पुरावे मागणं गरजेचं आहे आणि पुराव्यांशिवाय आरोपांमध्ये कोणतंही तथ्य नसतं असंही त्यांनी या प्रतिक्रियेदरम्यान म्हटलंय.